तर दादांचा चाललेला आहे फोटोशूट. जरा रायबाला टाप टाकत भैया, आपण व्हिडिओ दाखवे टाप टाकले साहेब कसं दिसते ते आपलं. विषय हार्ड, नजर हटत नाही नजर.
पाय काढ, पाय काढ, डाव्या पाय काढ तुझ्या.
तर आपली फॅमिली आली आहे भेटायला, सगळ्यांच्या बरोबर झाला आहे फोटोशूट त्यांचा. ब्रह्मा, बाजा, बाबऱ्या, रायबा, आता भद्रा, आता राहिला एक, त्याचं नाव ठेवायचं अजून. भैया मैदानात पण असं उभा राहायला पाहिजे.
जर असा बघितला तर त्याला हैराण होतील लोक.
हा अशी सलगरात असतील बघा, अशी मानवर करून असं उभा राहिला पाहिजे.
हो,
पोळी पण पोळी कमी आली त्याची, कांबळ कमी आली, लय कांबळ होती त्याला.
त्याचे कलर किती चेंज झाले माहिती का? पहिला व्हाईट, नंतर असा कोसा, नंतर काळा, परत व्हाईट, परत आता आता तरी कमी झाला ना, मध्ये परत काळा झालेला.
होय, ह्यो कलर पाहिजे, ह्यो आम्हाला कलर आवडतो बघा.
होय.
मध्ये पांढराच उठला, आईला म्हणलं आता आणि पांढरा झाला काही
आता तो हाय तेच पांढरा कलर
नाही.
हे जरी मस्ती त्याला हे जाम आहे.
ह्याच्यापेक्षा डेंजर काळा कलर होणार नाही ब्रह्मा ब्रह्मापेक्षा.
त्याच्यावरच काळा उठणार अजून.
मला ह्यो कलर आवडतो, ह्यो मला
होय.
कोसा
मांडीचा कलर आहे का बघा बघा तो
कोसा कोसा कलर चित्र्यासारखा.
ते का हा काळ पांढरं काळ पांढरं दिसते. ह्यो कलर लय भारी दिसतो. उद्या आता साहेब कसं पळते बघ्या.
आपल्या भागात पण प्रदर्शन असले की नाही.
त्याला ह्याचा का आला आला नंबर,
होय. नाही नाही नाही.
त्याला नटवून यायला पाहिजे.
असा उभा राहिला बरं ते पाय.
लय पण नटवून चालत नाही, म्हणजे लय पण नटो
प्रदर्शनाला
पुढे नको जाऊ लवकर.
लय नटवा. नमस्कार, नाव काय म्हटलं?
नमस्कार नमस्कार. अभिषेक अशोक पाटील.
अभिषेक अशोक पाटील. कुठं असता तुम्ही?
आम्ही मुंबईला, डोंबिवली.
हां हां. आणि आत्ता गावी आलाय काय?
हो, गणपतीला.
तर ह्या दादांचे दोन नंदी आहेत, महाराजा आणि राजा. कुठं उमरजमध्ये असतात ना?
हो,
आणि तुम्ही राहायला म्हणजे गाव कुठलं तुमचं?
आमचं शेडगेवाडी, खिरवडे.
शेडगेवाडी खिरोडी, शिराळजीकडं.
हो, बत्तीस शिरा.
हां हां. तर दादा कसं वाटतंय याला रायबा शेटला बघून?
रायबा शेटला बघून खतरनाक.
तर दादानी सगळ्यांचं सगळ्यांचं म्हणजे सासर सासर दावणी जेवढी नंदी आहे त्यांच्याबरोबर सगळ्यांच्याबरोबर फोटो काढले ते. आणि व्हिडिओ मला वाटतं रायबा पाच सहा महिन्याचा.
पाच सहा हा नाही, त्या जन्म झाल्यापासून महिनाच, एक महिना असल्यापासून सगळं माहिती आहे.
हां हां
जेव्हा तुमची यात्रा होती का, तेव्हा तुम्ही बोललेलं इकडे हे करणार नटवून, त्याच्या आधीपासूनच.
हां नटवाय <laughs> नटवून नेल्याला. तर तुमचं नाव काय?
हां हां, ही कोण दादा तुमचं?
हे मित्र आपलेच गावचे सगळे भाऊबंदच आहे आपले.
सगळे मित्र आहेत. दादा तुमचं नाव?
अक्षय पाटील.
तुमचं? हरीश पाटील. तुमचं दादा? म्हणजे खास रायबाला बघायला आलाय का?
सगळी फॅमिली फॅमिली सगळी फॅमिली.
सगळी फॅमिली बघायला आलीत.
आणि सगळ्यात जास्त मोठा कुठे गेला?
आणि हो काय हो आहे
चिक्या. चिक्या शेठचा मोठा फॅन आहे, कारण की आपल्याला डॉगची आवड आहे खूप.
तर आपल्या फॅमिलीत पहिल्यांदा चिक्याचा फॅन भेटायला आले चिक्याला.
चिक्या
<laughs> आहे का आता बघतोय चिक्या या.
इकडे इकडे.
त्या पाण्यात माती माती.
याला पाणी म्हटलं की तो
त्या मी ह्याच्यात हे बघत होतो, तिथे हे भेटतं का पेडिग्री, पण तिथे कुठे चल जायचंय ये बघतो गाडीचा आवाज होतो
येतोय बघा आता. गाडी जाव येतोय तो. गावत नव्हता तेव्हा सगळ्या रस्त्यावर मी वाजवत वाजवत पळत होतो.
अक्षरशः तेव्हा डोळ्यात पाणी, म्हणजे तू व्हिडिओ बघशील ना बाबा ती.
बघितले विहिरीत उडी मारली आणि ते आणि भ्या म्हटलं तिकडे कुठे गेलाय का विहिरीत पवायला आणि
हो ये इकडे इकडे
गाडीकडे जाणार.
डायरेक्ट गाडीवरती.
<laughs>
गाडी जर इथं लावली की नाही, दिवसभर इथं कोण नसलं की बसणार गाडी, दिवसभर हलणार नाही, पाऊस येऊ दे काय येऊ दे
हम्म
होय,
गाडी.
बायाला दाखवले ट्रायल कसं असते गेटच्यात.
हो, येऊन देत नाही ना.
येऊन देत नाही.
नाही तसं येऊन देतो की कोणा कोणी एखादा बाहेरची वस्तू घेऊन आला नाही द्यायला, डायरेक्ट अंगावर जातो.
हा,
आणि आम्ही जर द्यायला लागलो त्याला तरी पण अंगावर जातो ते. काय त्याला सवय आहे काय कळणार ते.
पण एक आहे, समाधान भेटतं इथं आलं जबरदस्त.
हा समाधान भेटत.
असं वाटत नाही जायची इच्छा वाटलं तरी एवढ्या वेळ थांबलोय काय जायची इच्छाच वाटत नाही बघूनच असं म्हणजे ना.
तरी पावसाळा होता म्हणून नाही, उन्हाळ्यात का नाही आम्ही बाया शेटची माझी कामं झाली तरी आम्ही तीन चार तास इथंच असतो.
हम्म. हम्म.
घरात वराड दिली परत, अरे या की या की म्हणून. कधी कधी आठ आठ नऊ वाजता गेलो घरला रात्री, इथं बसायचं बोलत आपलं.
आणि तिच्या
मी तर एखादा असं आपलं माहिती नाही कसं वेळ मी बांधले इथे काय इथेच राहिलो असतो.
<laughs>
मला पण असं आवड आहे.
ते दादा म्हणते उद्या येणार आहे फिरायला. काय झालं, डन झालं तुमचं?
हो उद्या येतो शंभर टक्के.
आता ह्यांचं पण नंदी घेऊन येणार आहेत महाराजा आणि राजा.
हो राजा महाराजांनी घरची गाडी आपल्या आणतो, ती तिचा फेरा काढतो पाहिजे शंभर टक्के.
चालतं चालतं बघा मग बाबऱ्यावर आणि ब्रह्मावर एक एक फेरा काढू आणि या साहेबांचं बघू काय करायचं.
पाहिजे रायबाबा तर रायबाबर राजा टाका, खांदा मॅच होईल त्यांचा.
हो
पांढरा
हम्म राजा
टाक्या काय शा शानेगत पळतो म्हणजे बाहेर जाऊन देत नाही नका, जरा ह्यो खेळ पडतो नका रायबा.
एकदम कधीच जरा सुद्धा माझे सगळं
असं असून दे कसं बी बोलून दे, पण त्याच्यावर टाकायला एक फेरा.
आपण खाल्ला हे करू ना पाहिजे.
चालतं चालतं
खाल्लं एकदा त्याने गाडी काढली ना खाल्ला तुम्हाला हे किती पण हे करू ते
खाल ना निघतोय मग काय विषय नाही, मग काढू त्याच्यावर
त्याच्यावर फेरा टाकायला नाही गेला.
शंभर टक्के. त्याला डावीने पळतोय ना,
उजवी
उजवीन
चालेल ना तो डावी टाका, त्याला पण कुठं पण टाका, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
ह्याच्याबरोबर पण ह्याचं पण स्पीड.
उजवी जरा एक दोन तीन महिना अजून.
फेरा टाका, फेऱ्यात वाटलं असं काहीतरी मैदान खेळू आपण. आपण कुठे हे मैदान होतं ना काय माहिती ते वासरू टाकलेलं निशाणवाल्यांचं, तीन नंबरचा वासरू टाकलं त्यांनी आपला महाराज रस्त्यावरती गाडी गेली तर वासरूच घसरलं, त्यांनी बैलाला पण पाडला.
नंदी गेला एक नंदी. नाना बघा नाना.
हे नाना बघा कसं निघाले नाना. तर आम्ही निघाले बाया शेटची वैरण आहे तिकडं, वैरण आणायला कार्यकर्ता आहेत गेला का. हे बायाचं मंडळ मोर्या मोर्या ग्रुप ओ गाई. तर भैया शेटचं हे मंडळ आणि डेकोरेशन केलंय बघा हे भैया शेटनं. कसं आहे मोर्या ग्रुप शेने. चला लावा आता. आता इथं आलो म्हणजे इथं वैरण आहे ते न्यायचे. उद्या आहे फेऱ्याचं नियोजन. काय वाजलं वाजलं फेऱ्याचं नियोजन आहे. आता वाजलेत किती बघा, सात वाजले. आता वैरण टाकले असणे, वैरण आखतीच टाकले वाड कवळ आहेत म्हणून. बाजाला तिकडं तुकडं करून टाकले वाड्याचं, कारण त्याला गव्हानं बारके म्हणून. आणि ह्यासनी काय रे कशाचं बी याला म्हणायचं, घेवड्याचं घेवड्याचं याला ह्यासनी भैया शेटचं होतं ते घेऊन आलो.
हा एवढे
हे टाकलं ह्या तिघीसनी. इकडं लाली आहे, लाली इथं बसते परत कोपऱ्यात निवांत. तिला इथं खाद्य ठेवलंय, खुराक खुराकच म्हणते आपलं कुट्टा. आणि इकडे येऊ बघा चंगळ्या, त्याला का नाव चंगळ्या पडना म्हणजे बरं
आता पडते रे भाई ते. मला काय बोलणार?
चंगळ्या. तर असा विषय आहे. आणि लागला पाऊस पडाय बघा, सकाळपासून उघडी पाय, त्याच्यावरून अनुभव झाला असेल तुम्हाला. बाबा उद्या फेरं टाकायचं आहे, ती फेरं टाकच तर येऊ नको हा नाही भैया, आधीच मुहूर्त लागेना.
नाही एवढं.
एकदा माझेच पण एक फेरं टाकलं आणि तेव्हा पण व्हिडिओत बोललेलो की आता फेरं चालू, महिना दीड महिना पावसानं खरंच.
हो आणि चालू झालं. हो
आता ह्यावेळेस फेरं टाकली ते आता म्हटलं उद्या फेरं टाकायचं, वर पाऊस चालू झाला.
लय पाऊस आहे मागणं पण आलं सगळे व्हिडिओ चालू केला.
बघू खरं उद्या टाकायचंच, लांब जायला लागलं तर चालत जायचं कुठेतरी.
लांब नीट जाय हा मग तीनच नाही
होय तीन हा रायबा बाबऱ्या आणि भादरा अय आपला सुलतान.
स्वस्त बापरे ब्रह्मा मग थांबवतो ब्रह्मा काही त्याला कसं आयुष्य आता
होय तर रायबा शेटला भरलाय, सुलतानला भरलाय पहिल्यांदा. हे बघू शकताय. तर गाडी निघाल्या, ही सगळी गँग इथं बाहेर काढल्या, लादी तिकडे बांधली डम्पिंगला. चला बाहेर शेट गाडी चालवा लागली.
आता त्यो त्यो बी मालक म्हणतो ती बी गाडी नको आणि ह्यो बी म्हणतो नको.
होय त्याने एक गेले. तर बाबरे शेट पळाला.
दो दीड दोन महिना झाला बसून आहे ब्रह्मा, त्याला फेऱ्या ठेवलं पाहिजे. आणि इकडं सुलतान आहे बघा. आता सुलतान आणि बाबऱ्या टाकायचा पुन्हा एकदा, कारण की ब्रह्मा शेटनं तास पलटी केलं त्यामुळे स्पीडच लागलं नाही गाडीला.
ताप होता त्याला, पण त्याला मी त्या दिवशी आणलं होतं लगा ते
खरं तास पलटी करून आला पुढं, खरं पलटी करायला नाही पाहिजे होती, ह्याच्याकडे ही अपेक्षा नव्हती.
नाव सपला झालं काय बैलाचा दोष देऊ नका ड्रायव्हर, तुम्हाला त्यातनी दोष द्यायचा काय अर्थ नाही.
खरं ही शेट एक नंबर पळालं, रायबा पळाला.
काय म्हणायचं
ही शेट जी आपलं सबस्क्रायबर गाठ पडलेलं काल मुंबई ज्योतीत त्यांच्या नंदीबरोबर, त्यांच्या नंदीचं नाव आहे राजा, त्यांच्या नंदीबरोबर गाडीत गाडी सोडलेली. बिनजोड वगैरे काय झालेली नव्हती, आपलं गाडीत गाडी सोडलेली, त्यामुळं चांगलं स्पीड लागलं. आणि त्या दादांचं खरंच मनापासून आभार आहे. बघू जाता जाता मुलाखत देते ते का, दिली तर घेऊया आपण व्हिडिओ. हा नाही म्हणले.
त्याला बाकी
दुसऱ्याला गाडी ती पळली
आणि बघा असं कार्यकर्ते बसले ते, अजून दोघं तिघं कार्यकर्ते खाली येते. तर ही कार्यकर्ते एकटं जाऊन वडापाव खाऊन आली ती मला, भैयाला, दीपकला, दीपक पण शेट
अहो येत काय ऐकता, इथं वडापाव मिळतोय मिळतोय
टू व्हीलर घेऊन गेली ती. आणि मग तू
अरे इथं नाही वडापाव मिळत, कशाला खातोय?
काळमाडीत मिळत नाही.
नाही तर आज गौरीमुळे नाही काय
थांबा थांबा गंमत बघ्या.
पण तुम्ही परत काय म्हणायचं
अय दीपक,
मार की इथं
हे केलं ते केलं या नाही रे.
अय दीपक शेठ, वडापाव खाल्ला का नाही?
हा
खाल्लास मी
वडापाव नाही,
खाल्ला स्वी, इथंच विषय सापडला.
अरे
वडापाव नाही खाल्ला दादा.
मग <laughs>
नाही तर अरे गौरीमुळे बंद आहे सगळं.
खायला सांगतोय.
अरे होय तर गौरी नाही ते आज
अरे गौऱ्या बायकान झाल्या पोरांच.
बरं घे शपथ घे, शपथ घे वडापाव.
तुला दिस दिसला शब्द, शब्दाचा काय संबंध आहे?
बरं शपथ घे, अ याची शपथ घे. कुठे गेलं?
अरे शब्द शब्दाचं काय?
हा शपथ.
नाही शपथ नाही खाल्ला तर नाही खाल्ला.
हा कोणी कशी
शपथ घेतली आता मी. नाही
माझी माझी शपथ म्हणला मी नाही खाल्ल्या, त्यांना नाही खाल्ल्या.
भैया शपथ घेतली <laughs> च्या गावात. बरं चालतंय, चला आता सुलतान आणि बाबऱ्या झोपणार आहे.
वडापाव नाही दादा खाल्ला, अय भजी खाल्ली.
हा मग बरोबर आहे.
अय सुलताना बाबऱ्या नाही, ब्राह्मण रायबा घे बे चला
ब्रह्मा रायबा सुलतान बाबऱ्या बरोबर.
बाबरे चकडा आपल्याला खर
आता पेलवांचं पर्याय नाही, आपलं पोतं सोडा
ते देवाला पाहिजे नाही.
बाबरा मला आणि कोणाला?
रायबा. हा मग टाकायचं कोणावर रायबा?
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything. And when I feel Like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.
हो. शेण. हो हो.
I'm so gone, no, I'm never turning back. I won't stop, I'ma fight until there's nothing left. It's so on, you're gonna be hurting bad, 'cause I've been to hell and back. You don't wanna make me mad. I stay strong, you will never see me crack. And if you get in my way, you gonna feel the wrath. Gotta say it to my face while he's looking back. Mirror breaks after math, when I hate, I attack. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.
Math. When I hate, I attack. And when I feel like this, I'm immortal. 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 Don't be scared.